स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी मातेचा वास राहो ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात, घरात श्रीयंत्र आहे तुमच्या पण तरीही घरात बरकत नाही, नक्कीच तुम्ही ही काहीतरी एक चूक करता म्हणून लक्ष्मी घरात टिकत नाही. कारण श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मीचा निवास, लक्ष्मीचं स्थान. कारण लक्ष्मी माता या श्रीयंत्रामध्ये स्थायिक असतात. लक्ष्मी मातेला आवडणारं हे श्रीयंत्र आहे, कारण लक्ष्मी मातेचं स्थान म्हणजे श्रीयंत्र. जसं एखादा घरात एखादा आपला जो काही कोपरा असतो तो एखाद्या व्यक्तीचा आवडता असतो आणि ती व्यक्ती तीच जागा तिची ठराविक असते. त्याचप्रमाणे श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेची एक स्थान आहे, एक ठिकाण आहे आणि यावर लक्ष्मी माता आरूढ झालेले असतात. म्हणून तर श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरात असणं फार गरजेचं आहे. कारण ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं, योग्य पद्धतीत त्याची पूजा आणि केलेली असते, ते योग्य जागेवर ठेवलेलं असतं, त्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड निवास करतात आणि त्यामुळे त्या घरामध्ये बरकत, त्या घरामधील पैसा, ह्या सर्व गोष्टी त्या घरामध्ये ठराविक वेळी सर्व काही चांगल्या गोष्टी घडून येत असतात. पण बघा, तुमच्याकडे श्रीयंत्र आहे. आता श्रीयंत्र तुमचं कोणत्या धातूपासून बनवलेलं आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण श्रीयंत्र हे जसं की तांब्याचं, पितळचं आणि लाकडाचं या तिन्ही धातूंचं हे श्रीयंत्र असतं. पण लाकडाचं श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. कारण लाकडाचं श्रीयंत्र हे जी नाव असते त्या नावाच्या जर लाकडापासून श्रीयंत्र बनवलेलं असेल तर ते त्या यंत्रा जर घरात असेल तर आपल्या घराची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. कारण आपल्या घराचे प्रगतीपर, कारण नाव ही सतत पाण्यात चालत राहते, त्यामुळे आपल्या घराची प्रगतीसुद्धा सतत अखंड होत राहते. म्हणून तर नावाच्या लाकडाचं जर घरात श्रीयंत्र असेल तर ते अतिशय शुभ असं श्रीयंत्र, शीघ्र फलदायी श्रीयंत्र म्हणून मानलं जातं. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला आता स्क्रीनवर हे दोन श्रीयंत्राचे प्रकार दिसत आहेत. जे तुमच्या डाव्या साईडचं जे श्रीयंत्र आहे तर ते श्रीयंत्र बघा, उंच श्रीयंत्र असतं, उंच, त्याच्या त्या कमळाच्या पाकळ्या उंच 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 श्रीयंत्र असतं आणि वर एक टोक असतं त्या श्रीयंत्रावर. आता ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांना माहीत आहे, म्हणजे हे श्रीयंत्र उंच उंच असतं शिखराप्रमाणे आणि ते छोटं छोटं होत गेलेलं असतं. त्याच्या ज्या 64 पाकळ्यामध्ये हे श्रीयंत्र आहे आणि 64 पाकळ्या श्रीयंत्राला असतात. तर या 64 पाकळ्याचं श्रीयंत्र आणि प्रत्येक देवी देवतांची जागासुद्धा त्यावर एक वेगळी असते आणि यामध्ये लक्ष्मी माता आणि श्रीनारायणाचा निवास असतो. आता हे जे श्रीयंत्र आहे, पण आता बऱ्याच जणाकडे ह्या साईडच्या बाजूचं पण श्रीयंत्र असतं बघा, जे की चपटं श्रीयंत्र असतं, पितळचं असतं आणि त्याला पाकळ्या वगैरे त्या जागेवरच असतात. म्हणजे ते फक्त 16 पाकळ्यांचं असतं ते श्रीयंत्र आणि हे 64 पाकळ्याचं असतं उंच श्रीयंत्र. आता दोन्ही श्रीयंत्र, कोणतंही जरी श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तरी काही हरकत नाही, पण जे उंच तुमच्या डाव्या बाजूला जे उंच श्रीयंत्र मी स्क्रीनवर दाखवलेलं आहे, तुम्ही बघत आहात व्हिडिओ ऐकताना, तर ते उंच जे श्रीयंत्र आहे त्या उंच श्रीयंत्राला बघा एका साईडला असे बारीक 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 टोक असतात. म्हणजे आता त्या टोकाच्या साईडला असे बारीक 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 थोडे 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 असे टोक असतात, असे आपल्याला ते दिसतात सुद्धा बारीक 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 मण्यासारखे एकदम छोटे. आणि ते जे टोक आहे म्हणजे त्याची ती श्रीयंत्राची सरळ समोरची बाजू आहे. बघा, देवांचं तोंड कसं आपल्याकडे, आपलं तोंड देवाकडे पूजा करताना असायला हवं, त्याचप्रमाणे या श्रीयंत्राचं सुद्धा तोंड आपल्याच बाजूला, त्या टोकांचं तोंड आपल्याच बाजूला असायला हवं आणि त्यांच्यावरचे नावं बघूनच आपण व्यवस्थित ते श्रीयंत्र ठेवायचं असतं, कारण नावं खूप बारीक कोरलेले असतात आणि पूजा करताना जर आपल्याला ते दिसले नाहीत आणि आपण जर त्याचं तोंड चुकीच्या दिशेला ठेवलं तर यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये बरकत ही येत नसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे सरळ तर ठेवलं तुम्ही, तरीही श्रीयंत्र हे जर काळं पडलं असेल, खूप घाण झालं असेल, कारण आपण त्यावर कुंकुमार्चन करतो, दररोज कुंकू हळद अर्पण करतो, पण आता कुंकामध्ये अनेक प्रकार झालेले आहेत तयार. हळदीचं कुंकू असेल तर एवढं काळं पडत नाही म्हणजे, आणि जर तुम्ही तेजाबयुक्त मार्केटमधून कुठंतरी कुंकू आणलेलं असेल तर त्या कुंकामुळे ते श्रीयंत्र काळं पडतं. आणि बघा, लक्ष्मी मातेला जशी पवित्रता आवडते त्याचप्रमाणे लक्ष्मी मातेला स्वच्छतासुद्धा आवडत असते, म्हणून तर तुमचं ते श्रीयंत्र स्वच्छ असणंसुद्धा गरजेचंच आहे. मग तुमच्याकडं कुठलंही श्रीयंत्र असो, ते तुम्ही आता श्रीयंत्र चेक कधी करायचं असतं स्वच्छ, बघा आपण ज्या वेळेला देव स्वच्छ करतो आणि देवसुद्धा स्वच्छ करण्याचा एक दिवस आहे, तो म्हणजे एकादशी, दर जी पंधरवाडी एकादशी येते, 15 दिवसाच्या एकादशीला देव स्वच्छ करायचे असतात आपल्याला लिंबाच्या आणि हळदीच्या साह्याने, कारण कुठलेही केमिकलयुक्त तुम्ही देवांना पावडर लावू नका, कारण त्यामध्ये केमिकल असतं आणि आपल्या देवांना बघा, देवांना नाक, डोळे हे सर्व गोष्टी आहेत. आपण साक्षात देव म्हणून त्या मूर्तींची पूजा करत असतो, मग त्यांना आपण बाहेरचं केमिकलमध्ये न जाणो काय असतं, त्यामुळे ते आपल्याला लावण्याचं टाळायचंच. यामुळे सुद्धा आपल्याला दोष लागत असतो देवपूजा करूनही. म्हणून तुम्ही लिंबू आणि हळद एकत्र करून त्याचं एखादं पेस्ट तयार करून देवाला लावून स्वच्छ देव करून घेतलं ना तरीही देव खूप स्वच्छ निघतील. तर तुम्हाला हे श्रीयंत्र मग दर एकादशीला स्वच्छ करायचं आहे, मग कुठलंही असो. आणि तुमच्याकडं जे बाजूचं श्रीयंत्र असेल बघा, जे 16 पाकळ्यांचं, त्यावर सुद्धा नाव वगैरे लिहिले असले. आता बरेच जण काय करतात, त्या श्रीयंत्राला एवढं खसखस घासतात की त्या श्रीयंत्राला अशा रेषा पडलेल्या असतात, म्हणजे जे आपण जे कशानं तरी स्वच्छ करतो आणि त्यामुळे त्याची रचनाच बदलली जाते, कारण त्या रेषांचाच आकार मग तयार होतो. त्यामुळे सुद्धा आपल्या घराला दोष लागतो आणि ही चूक आपल्याला कुठेतरी टाळायलाच हवी, कारण लक्ष्मी मातेचं श्रीयंत्र आहे, लक्ष्मी मातेचं निवासस्थान असलेलं हे ठिकाण आहे श्रीयंत्र म्हणजे, आणि त्यांचं ते यंत्र आहे. त्यांची पूजा केल्याच्या नंतर माता लक्ष्मी ह्या त्यामध्ये निवास करत असतात. म्हणून श्रीयंत्र हे कधीही तुटलेलं फुटलेलं नसू नये. आणि जे उंच श्रीयंत्र आहे, जे शिखराप्रमाणे त्याचा वरचा टोक एक बिंदू असतो बघा छोटा, त्यावर तो बिंदूसुद्धा बऱ्याच जणाचा पडलेला असतो, म्हणजे ते खंडित श्रीयंत्र झालेलं असतं. मग तिथं त्या श्रीयंत्राची पूजा करून सुद्धा त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. म्हणून ही सुद्धा चूक तुम्हाला नक्कीच बरेच जण करत असतात की तसं श्रीयंत्र घरात असतं आणि त्याची पूजा आपण करतो, मग त्याचं फळ आपल्याला कसं मिळणार? घरात श्रीयंत्र असून सुद्धा लक्ष्मी माता घरात टिकत नाहीत यामुळे. म्हणून श्रीयंत्र जर तुमच्याकडे घरात असायलाच हवं असेल तर अशा सर्व काळजी आपल्याला त्याच्या घ्यायच्या लागतातच. आणि श्रीयंत्राला दर पौर्णिमेला का होईना किंवा तुम्ही दुर्गाष्टमीला दर महिन्याच्या त्यावर कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. आणि कुंकुमार्चन अर्पण केलेलं तुम्ही आपल्या कपाळाला जर दररोज सुवासिनी बायांनी लावलं तर त्यांचं सौभाग्य हे अखंड राहतं, ते अखंड सौभाग्यवती राहतात. यामुळे तर आपल्या सौभाग्याच्या रक्षणासाठी आणि सौभाग्य च्या दीर्घ आयुष्यासाठी आपण हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू स्वतःला अर्पण दररोज आंघोळ झाल्याच्या नंतर लावायचं असतं सौभाग्यवती बायकांनी. आता ह्या ज्या चुका आहेत घरात श्रीयंत्र असल्याच्या नंतर ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. आणि श्रीयंत्र हे घरामध्ये आपलं बघा देवघर असतं ना, तर देवघरामध्ये श्रीयंत्र हे आपण देवांच्या आता बघा पायरीनुसार जर तुमच्या देवाची मांडणी असेल 4, 5 किंवा 3 पायऱ्या, तर एक पायरी खाली पितरांची असते, तर दुसऱ्या पायरीवर श्रीयंत्रांची जागा असते आणि त्यावर श्रीयंत्र हे ठेवायला हवं. कारण देव नंतर असतात, पण पित्राची पहिली पायरी सोडली की लगेच श्रीयंत्रची पायरी आपल्याला यायला लागते. घंटी, शंख एका साईडला आणि श्रीयंत्र. आता तुमच्याकडे समजा पायऱ्यांचं देवघर नाही, सपाटच देवघर आहे, एकच पूर्ण एका पाटीसारखं देवघर आहे, तर पहिल्या प्रथम तुम्ही समोर पितरांचे हे करायचे फोटो, ते तुमचे जे असतील ते टाक पितरांचे, त्यानंतर तुम्ही त्याचे श्रीयंत्र ठेवायचे आणि नंतर समोर तुमचे एक एक देव ठेवायचे त्याच्या पाठीमागं. पण श्रीयंत्राची जागा ही देवांच्या अगोदर असते, कारण त्यांचं निवासस्थान आहे. जसं की बघा आपलं घर आहे आणि घराचा मुख्य दरवाजा हा बाहेर राहतो आणि त्या दरवाज्यातूनच आपण आपल्या घरात प्रवेश करतो. त्याचप्रमाणे त्यांचं निवासस्थान हे आपल्या देवघरामध्ये अगोदरच असायला हवं, तर लक्ष्मी माता त्यातून निवास ह्या करत असतात, त्या स्थायिक होतात. तर महिलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती मिळेल. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तरच चॅनलला सबस्क्राईब करा. अद्याप तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तरच सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजूला जी घंटी आहे ती येते माझ्या चॅनल, तुम्ही जे बघत आहात चॅनल तिथे त्या घंटीला प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझा व्हिडिओ अगोदर आल्याबरोबर पाहायला मिळेल, माहिती मिळेल. माझ्या चॅनलवर एकदा भेट देऊन पहा, तिथे तुम्हाला वास्तू टीप, स्वामी सेवा, सण वार, वैकल्ये अनेक सेवेबद्दलची माहिती आहे, ती तुम्हाला मिळून जाईल. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.